Lok Sabha निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान दिनांक 20 मे रोजी होणार आहे. त्याचवेळी देशातील इतर टप्प्यातील निवडणुकीसाठी उमेदवारांचे अर्ज भरले जात आहेत. लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात बॉलिवूड स्टारही उतरलेत. क्वीन, तनु वेड्स मनू सारखे शानदार चित्रपट देणारी कंगना राणौत निवडणुकीच्या मैदानात उतरली आहे. बॉलिवूडमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडणाऱ्या कंगनानं राजकारणात एंट्री केली आहे. मंगळवारी तिनं हिमाचल प्रदेशातील मंडी लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपाकडून ती निवडणूक लढवतीये. या उमेदवारी अर्जासोबत संपत्तीची माहिती देणारं प्रतिज्ञापत्र तिनं जोडलंय. कंगना रनौत मूळची हिमाचल प्रदेशच्या मंडी जिल्ह्यातली आहे. तिचा जन्म 23 मार्च 1987 रोजी झालाय. कंगना केवळ 12वी उत्तीर्ण आहे. तिनं निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीनुसार तिच्याकडं 90 कोटीपेक्षा जास्त संपत्ती आहे. तिच्याकडे 2 लाखांची रोकड आहे. सर्व बँक खाते, शेअर, ज्वेलरी मिळून जंगम मालमत्ता 28,73,44,239 रुपयांची आहे. स्थावर मालमत्ता 62,92,87,000 रुपये आहे. तिच्यावर 17 कोटी 38 लाख रुपयांचं कर्ज आहे. Bureau report, metro news.